गाजर का हलवा असं म्हटलं की अनेक जणांना रिमा लागू, सलमान खान आणि अजून काही हिंदी चित्रपट आठवतात. गाजर का हलवा या हिंदी चित्रपटांमध्ये कितीही घिसापिटा झाला असला तरी तो चाखण्याचा आनंद मात्र दरवेळी वेगळाच असतो. थंडीच्या दिवसात गाजराचा मोसम आला की हमखास घरोघरी तयार होणारा हा पदार्थ म्हणजे गाजरचा हलवा. शिवाय करायलाही अतिशय सोपा. कुणाला गरम गरम हलवा आवडतो तर कुणाला थंड झाल्यावर त्याचा आस्वाद घ्यायला आवडतो. मला तर गरम गरमच आवडतो. खाण्याची पद्धत कशी का असेना, पण आवडतो मात्र सगळ्यांना. तुम्हीही गाजराचा हलवा तयार करण्याच्या तयारीला लागला असाल तर हलवा करताना काय टाळलं पाहिजे आणि काय आवर्जून केलं पाहिजे हे एकदा बघूनच घ्या. म्हणजे मग तुमचा गाजर हलवाही होईल एकदम परफेक्ट आणि चवदार. तर कसा करायचा गाजराचा चवदार हलवा? त्यासाठी आपल्याला गाजर घ्यायचे आहेत, मस्त लाल बुलून गाजर घ्यायचे आहेत आणि त्याला सोलून घ्यायचे की जे वरचं साल आहे ते आपल्याला सोलून घ्यायचं आहे. सोलल्यानंतर मागचं जे देठ असतं गाजराचं ते आपल्याला चाकूच्या साहाय्याने कापून घ्यायचे आहेत. कापल्यानंतर जे आपण खोबरं किसायची किसणी असते त्या किसणीवर आपल्याला हे जे गाजर आहेत ते छान असे किसून घ्यायचे आहेत. जास्त बारीक नाही किसायचे, जाड याच्यावरच आपल्याला किसून घ्यायचं आहे. सगळं गाजर मी हळूहळू किसणीमध्ये किसून घेत आहे. संपूर्ण गाजर हे किसून झाले आहेत. त्यानंतर गॅसवर मी पॅन ठेवला आहे. ते गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी 2 चमचे गाईचं तूप हे टाकून घेतलं आहे. तूप गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे किसलेलं गाजर होतं ते सगळा गाजराचा किस आहे तो त्या तुपामध्ये टाकायचा आहे आणि छान असा खाली वर करून हा तुपामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. गॅस जो आहे तो मीडियमच आपल्याला ठेवायचा आहे, तो वाढवायचा नाही आहे. मीडियम फ्लेमवर हा गाजरचा हलवा तुपामध्ये आपल्याला खालीवर हा परतून घ्यायचा आहे. खूप जास्त आपल्याला शिजवायचा नाही आहे, कारण गाजर जे आहे ना ते पटकन शिजतं, लगेच शिजतं, त्याच्यामुळे खूप जास्त आपल्याला शिजवायची गरज नाही आहे. 2 मिनटं आपण खालीवर हे परतलं, ते परतून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये दूध टाकायचं आहे. तर इथं मी साधारण 1.5 कप हे दूध वापरलं आहे. माझे गाजर जे होते ते 2 किलो गाजर होते आणि 1.5 कप हे मी दूध इथं वापरलं आहे. साईसहित मी दूध टाकलेलं आहे आणि मिल्क पावडर मी इथं 1 पाकीट वापरलं आहे. 10 रुपयाचं जे एव्हरीडेचं मिल्क पावडर येतं ते मी इथं 1 पाकीट इकडे फोडून टाकलं आहे. त्यानंतर थोडा शिजू दिला आणि आता मग लगेच परत पुढच्या 2 मिनिटांनी चवीनुसार तुम्ही साखर याच्यात ॲड करू शकता. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये कमी जास्त ही साखर ही वापरू शकतात.
साखर टाकल्यानंतर याला आपल्याला परत मिक्स करायचं आहे, थोडं शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी सुकामेवा, काजू, बदाम हे याच्यामध्ये काप करून टाकले, हलवलं आहे आणि त्यानंतर मग आता याच्यामध्ये जायफळ आणि इलायची पावडर मी ही टाकून हलवून घेतले. तर झाला आपला गरमागरम गाजरचा हलवा तयार. काहीच वेळ लागत नाही, अगदी 15 मिनिटात हा हलवा तयार होतो आपला आणि खायलाही खूप छान लागतो. आता गाजर हलवा बनवण्यासाठी तो चिखल किंवा गचका किंवा लगदा होऊ नये म्हणून हलवा करताना या चुका टाळाव्यात. पहिली गोष्ट, हलव्यासाठी वापरण्यात येणारे गाजर कोवळे असावेत, खूप जाडे भरडे नको. दुसरी गोष्ट, हलव्यासाठी गाजर किसताना मोठ्या किसणीचा वापर करावा. तिसरी गोष्ट, तूप तापल्यानंतर जेव्हा गाजर कढईत टाकाल तेव्हा ते 3 ते 4 मिनिटांपेक्षा अधिक जास्त शिजवायचे नाही. चौथी गोष्ट, साखर टाकल्यानंतर हलवा खूप जास्त शिजवू नये, त्याने तो लगदा होण्याचे चान्सेस जास्त असतात. पाचवी गोष्ट, शेवटची, खूप जास्त दूध टाकणे पण चुकीचे आहे, त्यामुळेही हलव्याचा चिखल होतो. दूध कमी टाकून तुम्ही त्याऐवजी खवा वापरा किंवा मिल्क पावडर वापरा. तर अशा पद्धतीने ह्या चुका तुम्ही टाळा आणि छान असा मस्तपैकी गाजरचा हलवा नक्की बनवून बघा. तुम्ही हा गाजरचा हलवा बनवून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा कसा झाला ते. नाहीतर तुम्ही माझ्या इंस्टाग्रामच्या पेजवर जाऊन मला तिकडे पर्सनली मेसेज करू शकता. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तर भेटूया पुढच्या अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना टाटा, बाय बाय.